गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त कुटुंबांना नोकरीऐवजी एकमुश्त 2,90,000 रुपये आर्थिक पॅकेज द्या, अशा मागणीचे निवेदन गोसेखुर्द प्रकल्प संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांना निवेदन सादर करून चर्चा करण्यात आली. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त नोकरीकरिता प्रमाणपत्र देण्यात आले, ते 2022-23 पासून रद्द करण्यात आले, ते पूर्ववत करण्यात यावे. वाढीव कुटुंबाला 2,90,000 रुपये प्रकल्पग्रस्त, प्रकल्पबाधित आणि असंताबाधित यांना देण्यात यावे. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त भूमिहीनांना कमीत कमी 1 एकर शेतजमीन देण्यात यावी. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त बेरोजगार असल्याने त्यांना पोट भरण्यासाठी रोजगार उपलब्ध करून देण्यात यावे. तिसऱ्या टप्प्यातील उर्वरित गावांचे पुरामुळे भरपूर नुकसान होत असल्याने तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे. 75% शेतजमीन गेलेली आहे अशा गावांचे शासन निर्णयानुसार पुनर्वसन करण्यात यावे. सन 2022-23 पर्यंत नोकरीकरिता प्रमाणपत्र आणि दुसऱ्याच्या नावाने बदली करून देण्यात आली, पण ते आता बंद करण्यात आले. यावर चौकशी करून लाखो प्रकल्पग्रस्त धारकांचे प्रमाणपत्र पूर्ववत करण्याची आग्रहाची विनंती गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने महामहिम राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्याकडे करण्यात आली. या चर्चेवेळी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती जिल्हा भंडाराचे अध्यक्ष भाऊ कातोरे, सचिव शेषराज रामटेके यांच्यासह अन्य प्रकल्पबाधित उपस्थित होते.